मतदान. थेट जाऊयात माढामध्ये, विजयसिंह मोहिते पाटील आहेत आमच्या प्रतिनिधींसोबत.
माढा लोकसभेचं मतदान आज होतंय. आज आपण अकलूजमध्ये अकलूजमध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांनी आत्ताच मतदान केलेलं आहे. तर आता काय विश्वास वाटतो तुम्ही आता मतदान करून आलात?
ते निश्चितपणानं नाईक येतील निवडून.
माढ्यामधून मध्ये असं शरद पवारने तुमच्यावर बऱ्याच टीका वगैरे केली होती, त्याचा काय मतदानावर परिणाम वगैरे असं?
हो, त्या उलट पण आणि अनुकूल अनुकूल परिणाम झाला माझ्याकडे साहेबांनी टीका केल्याबद्दल. उलट माझ्याकडे अनुकूल झालं मतदान, माझ्यावर ते सहानुभूती वाढली लोकांची.
बरं, मधल्या काळामध्ये तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार सांगितलं होतं, मात्र तुम्ही नुसतंच सभेच्या ठिकाणी फक्त उपस्थिती दाखवली, मात्र प्रवेश केला नाही. काय
मला बोललोच नाही, म्हणतो सत्कार करणार करता म्हणून. मग सत्कार करायला गेलो तुम्ही. मोदी साहेबांनी सत्कार केला, मुख्यमंत्र्यांनी माझं कौतुक केलं, प्राईम मिनिस्टर पण चांगलं कौतुक केलं, समाधान वाटलं.
पुणे असेल, मावळ असेल या ठिकाणी देखील तुम्ही फिरला अशी चर्चा होती, ती तिथली एन सी पी धोक्यात आहे, काय तिथलं काय वाटतं?
बारामतीला गेलो, पुणे कुठे गेलो नव्हतो, बारामतीला बारामती मतदारसंघात गेलो. बारामती निश्चितपणे नगर कुलची कुल मॅडमची.
तिथं पण कुल येईल, सुप्रिया सुळेंना धोका आहे.
हो हो, उघड आहे.
आता जो प्रचार झाला की आपण बघितलं विकासाच्या मुद्द्यावर न होता एकमेकावर टीका करण्यामध्ये झाला, तुम्ही काय सांगता याच्याबद्दल?
हे वैयक्तिक टीका केली, करत नव्हते का साहेब पवार पवार साहेब कधी, पण आता केली, त्याचा परिणाम होईल आमच्या आमच्या अनुकूल आहे आमच्या बाजूला.
या निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे होत्या का काय काय सांगता त्याबद्दल?
असं आहे की आम्ही काय सांगितलं, आम्हाला कृष्णा स्थिरीकरण योजना झाली पाहिजे, कुठली पद नको नसलं नाही चालतं, काय बिघडत नाही. आम्ही विकासाचं मात्र आम्ही मांडलो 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 किंवा मागणी केली आणि त्यांनी टीका केली वैयक्तिक, ठीक आहे, त्यांच्या पद्धतीने केली, आम्ही आमच्या पद्धतीने केलं.
मतदानातून त्यांना त्याचं उत्तर देणार का?
शंभर टक्के मिळणार, शंभर टक्के.
हे होते विजयसिंह मोहिते पाटील. आपण बघितलं असेल की माढ्याचा निकाल हा रणजित नाईक निंबाळकर यांच्या बाजूने लागणार, कारण शरद पवारांनी जी टीका केली होती त्याला उत्तर हे मतदानातून देणार असल्याचं विजयसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलेलं आहे. अकलूजून कॅमेरामॅन राजू मिसासह Ravi Lavekar, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.